राज्यातील विशेषतः सत्ताधारी पक्षातील कलंकित, भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. राज्यातील मंत्र्यांचं ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी वर्तन आहे, असंवेदनशील वर्तन आहे, आमदारांचंही तसंच आहे. मग त्यात सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांचा प्रत्यक्षात नोटा घरामध्ये बॅग मध्ये खचाखच भरलेल्या नोटांची बॅग, त्यांनी केलेला एका टेंडरमधील वेदांत विट्स हॉटेलमधील भ्रष्टाचार, एम I D सीतील पार्किंगचं भूखंड स्वतःसाठी घेणं, त्याचप्रमाणे राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांनी शेतकऱ्यांविषयी गैर उद्गार काढणं, ढेकळाचे पंचनामे करायचे का, कृषी खातं ओसाडगावची पाटीलकी आहे. आणि हेच मंत्री जे लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जातं आहे, या ठिकाणी या सभागृहात rummy खेळताना आढळलेले आहे. त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण शेतकऱ्यांच्या भावनेशी किती असंवेदनशीलतेनं खेळणं आहे हा प्रकार याच्यातून दिसलेला आहे. दुसरं, राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या आईच्या नावावरचा dance bar इथं बावीस बार बाला पकडल्या गेल्या. dance bar राज्याचा गृहराज्यमंत्री इनलिगल dance bar चालवतो, त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेले हे झोपलेले आहे का हा प्रश्न आहे. गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं dance bar चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे, सर्वसामान्याला दिली पाहिजे, याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. हे गृह राज्यमंत्री yogesh kadam. honey trapच्या विषयी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अंगुली निर्देश जात आहे, काही मंत्र्यांचा याच्यात सहभाग आहे. eknath khadse साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये ह्या विषयाला सातत्यानं आवाज उठवलेला आहे. ठाणे बोरिवलीच्या बोगद्याच्या रस्त्याच्या प्रकरणात आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तेहतीसशे कोटी रुपयाचं टेंडर या सगळ्या ह्याच्यात घेतलेलं आहे. मग मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांचा विषय असेल, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं आमदारांचं वर्तन असेल, मग padalkar ख्रिश्चनांचा सैराट करा, हे काय भानगड आहे? पादऱ्यांना ठोकून काढा. एका म्हाताऱ्या आईची जवळपास सतरा एकर जमीन हडप केली. त्याचप्रमाणे nitesh rane ज्या पद्धतीनं बोलतात ते एक सगळ्यासमोर आहे. एक आमदार कॅन्टीनमध्ये एका वेटरला मारतात आहे. एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत arjun khotkar यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात आहे. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे.